जयसिंगपूर उदगाव बायपास रोडवरील उड्डाणपुलाचे काम बेजबाबदारपणे सुरू शिरो तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील येरगावकर यांनी जातीने लक्ष घालून या पुलाच्या कामातील भ्रष्ट अधिकारी कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची नागरिकातून चर्चा सुरू जयसिंगपुरातून रेल्वे स्टेशनच्या समोरच्या बाजूने उदगावला जाणाऱ्या बायपास रोडवरील उड्डाणपुलाचे जे काम सुरू आहे त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचे दिसून येते दोन फूट पाणी असताना त्यामध्ये दोन्ही साईडला फ्लायवूड लावून बीम ओतण्याचे काम सुरू आहे बॉटम लाईनला दोन फूट पाणी असताना त्यामध्ये बीम ओतल्यामुळे त्यामधील सिमेंटचा अंश हा पाण्यात मिसळताना दिसून येत आहे त्यामुळे त्या ओतलेल्या बीम सिमेंटचा अंश पाण्यात मिसळल्यामुळे तो बीम ठिसूळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे भविष्यात त्या पुलाला धोका निर्माण होऊ शकतो अशा प्रकारची चर्चा नागरिकांतून सुरू असल्याची दिसून येते हा सर्व प्रकार काही ज्ञात जाणकार पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित यंत्रणेतील जबाबदार अधिकारी तसेच राजकीय पुढारी यांना कविणेचे सांगण्यात येत आहे त्यामुळे या उड्डाणपुलाच्या सुरू असलेल्या बेजबाबदार व भ्रष्ट बांधकामाकडे लोकप्रतिनिधी लक्ष देतील का अशा प्रकारची चर्चा नागरिकातून सुरू असल्याचे दिसून येते